नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत तब्बल दोन वर्षानंतर विलास मर्डर केसचा निकाल लागला आणि साक्षी आणि प्रिया या दोघींना जेलची हवा खावी लागली. यानंतर आता सुभेदार कुटुंबियात चैतन्याचं वातावरण पाहायला मिळते. नुकताच स्टार प्रवाहाने ठरलं तर मग या मालिकेचा एक प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये पूर्णा आजी ही सगळ्यांसमोर हात जोडून सायलीची माफी मागताना दिसते. आतापर्यंत आम्ही तुम्हाला खूपच चुकीचं समजलं असं म्हणून सगळ्यांसमोर पूर्णा आजी ही कान पकडून सायलीची माफी मागताना दिसते. याच वेळी संपूर्ण सुभेदार कुटुंब सायलीचं माफी मागतं. यावेळी सायली सांगते की मी तुम्हाला सगळ्यांना माफ करेन, पण माझी एक अट आहे, आयुष्यभर माझ्या हातचं जेवावं लागेल. हे ऐकल्यावर सगळेजण हसायला लागतात. तर दुसरीकडे प्रतिमा भिंतीवरचं चित्र पाहून माझी सायली सुद्धा लहानपणी अशीच भिंतीवरती चित्र काढायची असं मधुभाऊला सांगताना दिसते. यानंतर मधुभाऊ सायलीची चित्रकलेची वही हातात घेतात आणि सेम तसंच चित्र ते तिच्या वहीत बघतात. तेव्हा मधुभाऊ सांगतात की हे चित्र तन्वी म्हणून प्रियाने काढलं नाही तर सायलीने काढलं आहे, त्यामुळे सायली हीच खरी तन्वी आहे असं मधुभाऊंना समजतं. हा प्रोमो पाहिल्यानंतर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण अखेर आला आहे. खरी तन्वी ही सायलीच आहे हे आता सगळ्यांना कळणार. तर मालिकेत आलेल्या या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.